काल कवलापूर इथं तीन डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग मेळावा दिव्यांग भवन कवलापूर इथं पार पडला. यावेळी कवलापूर गावच्या सरपंच विद्याताई माळी, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी नलवडे, वंदनाताई मोहिते तसेच संजय गांधी निराधार योजनेचे मिरज तालुका सदस्य राहुल माळकर, भाजप नेते संतोष अण्णा माळकर हे उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत माळी यांनी स्वागत व प्रास्ताविक करत संस्थेच्या कामकाजाची माहिती दिली व अडचणी मांडल्या. सूत्रसंचालन संस्थेचे सचिव सिद्धेश्वर माळी यांनी केले. यावेळी आभार प्रदर्शन संस्थेचे खजिनदार अभिजित माळी यांनी केले. यावेळी सरपंच विद्याताई माळी यांनी संस्थेस सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिले. तर राहुल माळकर यांनी गेल्या एक वर्षात मिरज तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी निवड केल्यापासून कवलापूर व परिसरात जवळपास तीनशेच्या आसपास दिव्यांग, निराधार, विधवा व परित्यक्त्या यांना पेन्शन चालू करून दिल्याचं सांगून दिव्यांगांना येणाऱ्या काळात सर्वतोपरी मदत करण्याचं वचन दिलं. यावेळी जवळपास ऐंशी ते नव्वद दिव्यांग व पालक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिव्यांग मित्र विलास माळकर, रेखाताई पाटील, सुभाष माळी, लोहार मॅडम, संस्थेचे सदस्य सचिन शिरसाट, विलास पाटील, आरती माळी व संस्थेच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी मिरज तालुका संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य राहुल माळकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की
तलाठी सर्कल, कारण या मंडळींनी अतिशय मला चांगल्या पद्धतीने मदत केली आणि मुख्य म्हणजे मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांनी सुद्धा एक चांगलं एक कुठली एखादी अडचणीची गोष्ट असेल तर थोडंसं कायद्याला बाजूला ठेवून काही गोष्टी करून त्याही त्यांनी आपल्याला चांगली मदत केली. त्यामुळं आज आपण कवलापूरसारख्या एका गावात आणि परिसरात मिळून जवळजवळ मी विद्यार्थी तीनशे लोकांना पेन्शन चालू केले एक वर्षामध्ये. पैकी इथं बसलेल्यांचे मला वाटते जवळजवळ एक दोन सोडली तर जवळजवळ सगळ्यांना माझ्याच कारकिर्दीत आता पे पेन्शन चालू झाले त्यांना. मला एक त्या कामाचं निश्चितपणानं समाधान आहे. आपण या गावच्या नवीन सरपंच आहात. आपलं बाकीच्या सगळ्या गोष्टी बरोबरच या मंडळींच्यावर जेवढं जास्तीत जास्त ध्यान आपण देऊ शकाल, मुळात बाकीच्या काही गोष्टी करण्यानं जो काय समाधान आशीर्वाद मिळत असेल त्यापेक्षा नक्की दुपटीनं या मंडळींचं काम केल्यावर आपल्याला त्याचा आशीर्वाद आणि समाधान मिळते. या लोकांचे आशीर्वाद जर आपल्या पाठीशी हवे असतील तर या मंडळींना कधीही ग्रामपंचायतीत आल्यावर खुर्ची दिल्याशिवाय थांबू नका. मुळात यांना जिना चढूनच यायला लावू नका. आज तालुक्यामध्ये बहुतेक माझ्या माहितीनं कवलापूर सारखी परिस्थिती कुठल्याही गावात नाही, कारण आज आपल्याला बसण्यासाठी ग्रामपंचायतीनं आपल्याला एक हॉल उपलब्ध करून दिला आहे. बऱ्याच काही गोष्टी आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन झालंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन तीन बचत गट यांचे निर्माण झाले. चौथा बचत गट सुद्धा आता मला वाटते थोड्या दिवसात एक चार आठ दिवसात होऊन जाईल यांचा. यांना प्रत्येक वेळेला जे माझ्या परीनं जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं मी त्यांना मदत मार्गदर्शन करतोय. पण ग्रामपंचायत म्हणून एक अधिकारानं तुम्ही सगळ्यांनी मदत करावी. आता आज बऱ्याच इथं हॉल चांगला झाला आहे, इथं लाईटची सोय नाही, लाईटची एक चांगली सोय आपण करून द्या. आणखी थोडंसं यांना बसायला खुर्च्या वगैरे कमी पडतात. बऱ्याच दिव्यांगांची अशी परिस्थिती की त्यांना खाली बसणं शक्य होत नाही.
नाही घेतलंय ते बी सांगितलंय, दोन तीन दिवसात पोहोचवायची व्यवस्था.
हा, तर ते सुद्धा काही गोष्टी जेवढे शक्य होतं तेवढं आणखी येणाऱ्या काळामध्ये मी संतोष अण्णांना विनंती करेन की भवनच्या माध्यमातून इथंच पलीकडे चांगली जागा आहे, संडास बाथरूम बांधलेलं सुद्धा आहे, पण त्याचं रिनोव्हेशन करणं फार गरजेचं आहे. जर आपण नामदार सुरेश भाऊंना विनंती केली तर अगदी थोड्या काळामध्ये हे सुद्धा काम होऊन जाईल. तर मी संतोष अण्णांना सुद्धा विनंती करतो की आपणही थोडंसं लक्ष घालून त्यांना एक बाथरूम संडास, आता इथं एक पलीकडे आपला महिलांचा हॉल आहे. आता काय होते, पलीकडनं जर रस्ता ठेवला तर त्याचा सगळा सार्वजनिक वापर होणार आहे. या इमारतीपुरतं थोडंसं इथनं भिंत काढून ते बाहेरचं पॅक करून जर हे तुमच्या फक्त दोन ह्याच्या पुरतं वापरायला झालं तर तसं करता आलं तर बरं होईल. या हिशोबाने थोडंसं प्लॅनिंग करून तुमची कारवाई करावी असं मी विनंती करतो. बाकीच्या ज्या काही दिव्यांगांना असू दे, निराधारांना असू दे, अन्य कुठले दुर्धर आजार झालेले जी काही मंडळी असतील गावात, त्यांना जर कुणाला पेन्शनसाठी काही अडचण असतील तर मला कधीही आपण फोन करा. जेवढं शक्य आहे तेवढं सगळं माझ्यापर्यंत मी त्यांना मार्गदर्शन करेन. येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासोबत मी कायम आहे. काहीही अडचणी होते कधीही मला फोन करत चला. आणि परत एकदा तुम्हाला दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
ग्रामपंचायततर्फे तुम्हाला कोणत्याही समस्या असू दे, आता तुम्ही विषय म्हणला की ग्रामपंचायत वरती आहे, तुम्हाला येता येत आहे, मान्य. मी जेव्हा इथे निवड झाली त्याच्या आदल्याच वर्षी आम्ही असं ठरवलं की दिव्यांगांना वरती वरती येता म्हणजे त्यांना वरती येता येत नाही, म्हणून आम्ही काय केलं की खालीच त्यांची सोय सोय केलेली. परत तुमचे तुम्ही बोलला मगाशी बोलला की तुमचे कागदपत्र तुम्हाला मिळत नाही, आम्ही तो बी विषय घेतला आणि त्या पद्धतीनं तुम्हाला कागद घरपोच पोच करण्याचा आम्ही हा तो सुद्धा घरपोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दिव्यांगांसाठी फक्त.
हा, ते होता तो ठराव पण झाला आमच्याकडे. दिव्यांगांच्यासाठी फक्त.
तसेच उत्पन्नाचं म्हणत होता तुम्ही, उत्पन्नाचं वार्षिक उत्पन्नाचं म्हणत होता, तो सुद्धा विषय मी तलाट्या साहेबांना सांगते आणि काय करता येते काय हे करून म्हणजे सल्ला घेते त्यांच्याकडून. आणि बाथरूमचा एक टॉयलेट बाथरूमचा विषय म्हणलाय तो बी घेते मनावरती.
पाच टक्के.
हा, पाच टक्क्यातनं. आणि पाच टक्क्यातनं आता मी जवळजवळ तुम्हाला ज्या खुर्च्या लागणार आहेत, साहित्य लागणार आहे, ते सुद्धा पोच करण्याची व्यवस्था केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये तुम्हाला ते ग्रामपंचायततर्फे पोच केलं जाईल. अजून कोण?